ही निवडणूक गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची निवडणूक आहे ज्या लोकांनी आदरणीय उद्धव साहेबांना आदरणीय पवार साहेबांना आदरणीय राहुल गांधींना धोका दिला त्यांना त्यांची जागा दाखवण्याची निवडणूक तुम्ही पाहत असाल समोरच्या पार्टीनं लोकसभेची निवडणूक तमाशा करून ठेवली लोट काय परिस्थिती बाबूराव आला निवडणूक आम्ही तर बाबूराव शिला खिचावानी अर्थाय लावून निवडणूक तमाशा का तमाशा अशी परिस्थिती करून ठेवली आणि या परिस्थितीला जागा टाकण्याची ही वेळ आहे काय आहे या जिल्ह्याचा इतिहास या लोकसभेचा इतिहास स्वर्गीय शिवाजीराव अध्यक्ष शिवकास्पे स्वर्गीय राहुल गांधी असतील या चांगल्या पट्ट्याच्या माणसाला सॉरी सॉरी स्वर्गीय राजू राजू भाऊ स्वतः असतील या पट्टीच्या लोकांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं या विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार होते त्याच्यानंतर साथ, गजानला भुज्या आमदार होते, होते।, होते। पण इतका गरीब कोणत्याच आमदाराने खासदाराने या जिल्ह्यामध्ये केला विकासाच्या नावावर बोंबा कोणत्याच नाही आणि सगळ्यात काय काका परिस्थिती अशी आहे समजा समोरच्या उमेदवाराला हो निवडून दिलेलं तर काय होणार प्रत्येक गावागावात बुक्की विकास म्हणजे नेमका प्रत्येक गावात मटक्याचा आड्डा प्रत्येक गावात क्लब याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे आज एवढा अंध्याचा आउ, पवित्र ठिकाण आहे या पाच वर्षामध्ये या लोकांनी काय केले दाखवून द्या समोरच बस स्टँड जागा नाही नालीचा प्रश्न तसाच आहे मंदिराच्या उचलल्या त्या सगळ्या गोष्टीची वाचा फोडण्याची ही निवडणूक आहे मित्र व्यापाऱ्याला थमकावल्या जात आहे याच्यानंतर निवडून गेला तर तुम्हाला सी घ्यायला सुद्धा पण पन... पैसे लागतील पानपट्टी टाकायची दहा हजार दुसरं काही दुकान टाकायचं पंधरा हजार म्हणजे सगळ्या भ्रष्टाचाराचा माहोल या लोकांनी करून ठेवलाय आणि या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याची ही निवडणूक आहे घाबरण्याचं काही कारण नाही आमच्याकडे सुद्धा पैलवान आहेत आम्ही तर पट्टीच खानदानी त्याच्यामुळे परिस्थिती अशी आहे की तुम्हाला लढणं गरजेचं आहे लोकशाही टिकवायची आहे या जिल्ह्याचं नाव टिकवायचं आहे या लोकसभेमध्ये विकास करायचा आहे आणि जर करायचं असेल तर आपल्याला नागेश पाडण्याच्या पाठीमाग उभं राहणं गरजेचं येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला मशालीचं बटन दाबायचं आहे त्याचं कारण काय आपल्या अस्तित्वाची लढाई प्रत्येक शिवसैनिकाच्या अस्तित्वाची लढाई आहे प्रत्येक प्रत्येक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या अस्तित्वा अस्तित्वाची लढाई आहे प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्याची अस्तित्वाची लढाई आहे ही तुमची आमची लढाई आहे उमेदवार तर प्रत्येक जणच आहे आज काय या खरं तर घंटा दोन घंटे बोलताय तो पण बोलण्याला मर्यादा आहे फातच मिनिट की आपल्या सर्वांना आपल्या चरणे नमस्तकून विनंती करतो की जी वेळ ही संधी दोडू नका आता काल एका भाषणात आमदार म्हणजे मला मुसलमानाच्या मतदानाची गरज नाही कराय नको <laughs> तुला कोणता समान मतदान करणार नाही घेतलं पाहिजे आणि तू आमच्या आमच्या फांड्या लावू लावू नको आम्ही निश्चितच सगळेजण एक आहोत आम्ही एक ज्या वेळेस या देशाची देशाला दिसत देण्याचं काम आम्ही सगळेजण करणार आहोत तुमच्या खोट्या फोटाला बळीत पडणार नाही येऊनच करतो आणि मा माझे